नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. अतिथी देवो भव असं भारतात नेहमीच म्हटलं जातं, मात्र त्याच अतिथीसोबत गैरवर्तन केल्याचं प्रकरण पिंपरी चिंचवड शहरात घडलंय. एका कोरियन ब्लॉगर तरुणीसोबत गैरवर्तन केल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल होत होता. तो व्हिडिओ पिंपरी चिंचवड शहरातील रावेत परिसरातील असल्याचं अखेर समोर आलंय. त्यानंतर पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखा पथक आणि गुंडाविरोधी पथकानं अखेर या कोरियन तरुणीची छेड काढणाऱ्या आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. भरत हुनसळे असं आरोपीचं नाव असून त्याने कोरियन ब्लॉगर तरुणीची छेड काढल्याचा त्याच्यावर आरोप आहे. दिवाळी सणानिमित्तानं कोरियन ब्लॉगर तरुणी रावेत परिसरातील भोंडवे वस्ती भागात असलेल्या बाजारपेठेत ब्लॉग तयार करत होती. त्या दरम्यान भरत हुनसळे या तरुणाने स्वतःचा हात कोरियन ब्लॉगर तरुणीच्या गळ्यात टाकून तिच्यासोबत गैरवर्तन केल्याचा प्रकार झाला होता.
एक कोरियन युवती ब्लॉगरचं काम करायची. तिला एक बदमाशी केली होती एका व्यक्तीने रावेत परिसरामध्ये आणि त्याचा व्हिडिओ हा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता. तर तो व्हायरल झालेला व्हिडिओ आम्हाला आजच मिळाला होता सोशल मीडिया थ्रू आणि जसंही तो व्हिडिओ व्हायरल मिळाला, आमचे पोलीस कमिशनर सर विनयकुमार चौबे साहेब आहेत, त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशन आणि क्राईम ब्रँचला निर्देश दिलेले होते की तात्काळ कारवाई करा म्हणून. त्या अन्वये गुन्हा शाखेचे क्राईम ब्रँचचे जे आमचे अँटी गुंडा स्क्वॉड आहे त्यांनी त्याला 2 तासाच्या आतमध्ये तात्काळ ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर पुढील कारवाई करण्यात येत आहे. भारतामध्ये जे काही परकीय नागरिक विविध कारणासाठी येत असतात, काही विद्यार्थी असतात, काही टुरिस्ट असतात, काही आपल्या संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी येत असतात आणि अशा परकीय नागरिकांना आपण सहकार्य केलं पाहिजे, त्यांच्या संरक्षणासाठी आपण पुरेपूर प्रयत्न केले पाहिजेत आणि जर का असं परकीय नागरिकांना कोण त्रास देत असेल, कोणी बदमाशी करीत असेल तर तात्काळ पोलिसांना कळवलं पाहिजे आणि त्यांना योग्य ती मदत केली पाहिजे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.